हातजोड या जादुई जडीबुटीचा बऱ्याच आजारावर जबरदस्त इलाज केला करता येतो, परंतु याचा उपयोग जास्त प्रमाणात फ्रॅक्चर हाडावर जोडण्यावर केला जातो. हे हे जडीबुटी हाडांसाठी फार औषधी मानली जाते. ह्यामध्ये पोषक तत्व गुण तुटलेल्या हाडा हाडावर केला जातो. ह्यामुळे आपले तुटलेले हाड बसते व आपले हाड पहिल्यासारखे मजबूत बनते. आयुर्वेदामध्ये ही वनस्पती तुटलेल्या हाडावर रामबाण औषध मानले आहे. हाडजोड जडीबुटीला हाडजोड नावाने ओळखले जाते. हाडजोड झाड हत्तीच्या आकाराचे दिसते. ह्यामध्ये मध्ये मध्ये जोडलेले असते. या झाडाला काटे पण असतात. तर आता पाहूया हातजोड वनस्पतीचे फायदे. हातजोड एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. ही आपल्या हाडांच्या समस्या जा जादा करून उपयोग केला जातो. याचे सेवन केल्याने बरेच आजार ठीक होण्यास मदत मिळते. हातजोडच्या वनस्पतीमध्ये सोडियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम, कार्बोहायड्रेट हे पोषक तत्व असतात. हातजोड वनस्पती हाडे ठीक करण्याबरोबर आपले पोटाची समस्या करता उपयोग करू शकतो. त्याचबरोबर बवासीर, पाय मुरगळणे, अल्सर, श्वासरोग, गाठलेली जागामध्ये हे दु दुखते त्यावर इला इलाज केला जातो. त्याचबरोबर सांधेदुखीवर हाडे दुखत असल्यास त्यावर इलाज होतो आणि आपणास खूप जास्त प्रमाणात होत असल्यास त्याच्यावर लेप लावण्यास खून येणे ते थांबते. तसेच आपल्याला काही कारणामुळे शरीरावर सूज आली असल्यास त्याचा उपयोग केला तर सूज कमी होण्यास मदत होते. तर आता पाहूया ह्याचा उपयोग कसा करायचा. हा जोड जडीबुटीचा उपयोग लगेच आराम मिळण्यासाठी फायदेशीर होतो. ह्याचा उपयोग करण्यासाठी हातजोडच्या फांदीला पिसून घ्या किंवा त्यात पुसून घ्या नाही तर कुटून घ्या. त्याचा लेप तयार करा व व तो लेप सूज आल्यावर ठिकाणी लावल्यास सूज कमी होण्यास म मदत होते. त्याचबरोबर याचे चूर्ण तयार करा व ते त्याचे चूर्ण खाल्ले खाल्ले तर तरी चालते. याचे चूर्ण दूध, पाणी आणि देशी तूप ह्यावर घेतले जाते. हातजोडच्या वनस्पती सेवन केले तर आपले हाडे ठिसूळ झाले झालेले हाडे मजबूत बनण्यास मदत होते. हातजोड वनस्पतीचा उपयोग आपण करावा व आपले शरीर आपले शरीर मजबूत बनवावे.